शहापुरात पुन्हा मोठी राजकीय घडामोड. शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धेरडे यांचा दे दणका. दिग्गज नेते शिवसेना पक्षात दाखल होणार. शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते निलेश सांबरे, रुपेश म्हात्रे यांच्या उपस्थित होणार पक्षप्रवेश. माजी सभापती संजय निमसे, माजी सभापती संगीता गांगड, माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ पष्टे शेलवले, सुभाष मोडक यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेना पक्षात प्रवेश करणार. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेची ताकद वाढणार. आज सायंकाळी शिवसेना कार्यालयात पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न होणार. शहापूर तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढली.